रत्नाकर मतकरी हे गूढकथा लिहिण्याचे बादशहाच आहेत. त्यांनी अगदी एक एक आव्हान स्वीकारून लघु गूढकथा श्री साप्ताहिकामध्ये लिहिल्या होत्या. 1991 ते 92 अशा सुमारे 10 महिने दर आठवड्याला एक कथा त्यांनी श्री साप्ताहिकासाठी सातत्याने लिहिली आणि त्या सदराचं नाव होतं कथायात्रा. नंतर मग त्या सदरामधील कथा म्हणजे कथायात्रेमधील त्या कथा एकत्रित केल्या गेल्या, त्याचं पुस्तक काढलं, कथासंग्रह काढला, तो ऐक टोले पडताहेत हे त्या कथासंग्रहाचं नाव. आणि आज आपण त्या कथासंग्रहामधलीच एक कथा ऐकणार आहोत, लघु गूढकथा, छोटीशी गूढकथा. कथेचं शीर्षक आहे तारकर, लेखक रत्नाकर मतकरी. ऐकूया. शेजारचं बिऱ्हाड तारकरांचं, घरमालक म्हणाले. संजीवनीने पाहिलं, गडद निळ्या ऑइल पेंटने रंगवलेल्या दरवाजावर एक लहानशी लाकडी पाटी होती. तारकर, बस. आद्याक्षरं नाहीत, काही नाही. गृहस्थ सकाळी लवकर उठून ड्युटीवर जातो, तो एकदम रात्री उशिरा परत येतो. झोपण्यापुरताच येतो म्हणा ना, तेव्हा त्याचा काही त्रास नाही, घरमालक सांगत होते. खाली तळमजल्यावर अशीच दोन बिऱ्हाडं, ती कुटुंबवत्सल आहेत. वरच्या सबंध मजल्यावर आमचं एकच बिऱ्हाड. संजीवनी ऐकत होती खरी, पण तिला यातल्या कुणाशीच काहीही देणं घेणं नव्हतं. घरमालकांशी नाही, तारकरांशी नाही, की त्या दोन कुटुंबवत्सल बिऱ्हाडांशीही नाही. माणसांचा तिला पुरेपूर अनुभव आला होता, अगदी मन विटून जाईल असा. आता आता अधिक अनुभव घेण्याची तिची इच्छा नव्हती. सगळ्या आपत्ती जशा काही तिच्यावर एकत्रच कोसळल्या होत्या. वडील एकाएकी न्युमोनियाचं निमित्त होऊन गेले. ते जाताच आठवडाभर सुद्धा न थांबता काकांनी तिच्या वडिलांची राहती जागा ताब्यात घेतली. संजीवनीला आणखीन महिना 2 महिने त्यांच्याच कुटुंबात ठेवून घेण्याचं औदार्य ते दाखवणार होते, पण तिनेच ते उपकार नाकारून लगोलग ही जागा शोधली. पाठोपाठ वरिष्ठांच्या दडपशाहीपायी तिला नोकरीचाही राजीनामा देणं भाग पडलं होतं. आता तिला आजूबाजूचं जगच नकोसं झालं होतं. घराबाहेर पाऊले न टाकता नुसतं एका अंधाऱ्या कोपऱ्यात तोंड खुपसून पडून राहावं असं वाटत होतं.
तेवढ्यासाठी ही उपनगरातली स्वस्त भाड्याची दीड दीड खोलीच्या 4-5 बिराडांची फळाच्या फाकेसारखी अरुंद काळवंडलेली जुनाट चाळ तिला अगदी हवी तशीच होती. काही लागलं तर सांगा हां, असा दिलासा देऊन घरमालक निघून गेले आणि कुलूप काढून संजीवनी आपल्या बिऱ्हाडात गेली. तिने घरमालकांनीच कोपऱ्यात ठेवून दिलेली केरसुणी घेतली आणि घर साफ करायला सावकाश सुरुवात केली. थोडं काम करत, थोडी डुलकी घेत दिवस आळसटल्यासारखा काढल्यामुळे किंवा कदाचित जागा नवीन म्हणून असेल, पण संजीवनीला त्या रात्री पटकन झोप लागेना. या कुशीची त्या कुशीवर वळत की कितीतरी वेळ ती जागीच होती. रात्र बरीच उलटून गेल्यानंतर तिच्या डोळ्यांवर झापड आली आणि एवढ्यात एवढ्यात कोणीतरी आपल्या दाराच्या कुलपाला चावी लावताय असा भास होऊन ती खडबडून उठून बसली. दार फक्त आतून लावून घेतलेलं होतं, तरी कुलूप मात्र बाहेरच्या कडीला लावून ठेवलेलं होतं. पण पण चावी कशी लावता येईल? ती तर आपल्याकडेच आहे. लगेच एका जाणीवेने तिला हायसं वाटलं. चावी लावली जाते ते आपल्या दाराच्या कुलपाला नाही, शेजारच्या दाराच्या. दोन्ही दारं इतकी जवळजवळ आहेत की आपल्याला झाला तसा भास होणं अगदी साहजिक आहे. पण शेजारचं दार उघडलं जातंय म्हणजे हां, तारकर घरी आलेले दिसतायत. तिचा तर्क बरोबर होता. शेजारच्या कुलपाला चावी लावल्याचा आवाज थांबला. त्यानंतर कुलूप काढून कडी उघडल्याचा आणि नंतर दरवाजा बंद झाल्याचाही आवाज तिने ऐकला. मग तिला शांत झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी दूध घ्यायला म्हणून तिने दरवाजा उघडला तेव्हा तारकर कामावर निघून गेले असावेत, कारण दरवाजाला ते भलं भक्कम कुलूप पहिल्यासारखंच अडकवलेलं होतं. दिवसभर तिने किती टाळलं तरी पुन्हा पुन्हा तिच्या मनात येतच राहिलं, कुठल्या ऑफिसात असतील तारकर? वय काय असेल त्यांचं? ते एकटेच का बरं राहत असतील? दिसायला कसे असतील? आपल्या मनाला संजीवनीने खूप दाटलं. या माणसाशी आपण कधी कधीच ओळख करून घ्यायची नाही असं तिने त्या अतिजिज्ञासू मनाला दटावलं. ओळख करून घेतली, ती वाढत गेली, मैत्री झाली, तरी आजवरच्या अनुभवाप्रमाणे अपेक्षाभंग हा होणारच. मग तुटलेल्या मैत्रीचं आणखीन एक कडवट पूट मनावर चढणार. कशाला?
नकोच ते. आपण कुणाच्या अध्यात ना मध्यात, हेच बरं असं पुन्हा एकदा पक्कं ठरवून तिने तारकरांचा विचार मनातून काढून टाकला. आणि तरीही त्या रात्री कुलूप उघडलं जात असल्याच्या आवाजाने तिला ऐन झोपेतून नाही जाग आली. नंतर बराच वेळ ती त्या काळोखात चाहूल घेत तशीच पडून राहिली. दोन बिराडांमधली भिंत पडद्यासारखी पातळ होती, त्यामुळे तारकरांची हालचाल स्पष्ट ऐकू येत होती. गृहस्थ खोलीभर फिरत असावा आणि फिरताना धडपडतही असावा, कारण मध्येच फर्निचरवर आपटल्याचे, भिंतीला धडक दिल्याचे असे कसले कसले आवाज ऐकू येत होते. मध्येच एकदा भांडं वरून खाली पडलं आणि जमिनीवरून गडगडत गेलं. ते आपल्याच खोलीत आलं अशा कल्पनेने ती दचकून उभी राहिली आणि मग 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 स्वतःशीच हसून पुन्हा पलंगावर नीट बसली. तारकर असे धडपडतायत का? त्यांना नीट दिसत नसेल का? पण त्यानंतर 3-4 दिवसांनी याचंही उत्तर मिळालं. तिने तारकरांचा आवाज ऐकला. जड, घोगरा, नशेतल्या माणसाचा यावा तसा. बोलण्याची पद्धतही तशीच, बडबडल्यासारखी, शब्द तोंडातल्या तोंडात घोळवल्यासारखे. त्यातलं एक अक्षर समजत नव्हतं आणि तरी देखील त्यातून बरंच काही कळत होतं. तारकर बहुधा पिऊन येत असावेत. मद्याच्या नशेतलं हे बरळणं, हे धडपडणं, हे तसंच असावं. त्या धडपडीचा शेवट जमिनीवर अंग टाकल्यासारख्या मोठ्या आवाजाने झाला. नंतर सगळं शांत शांत झालं. तारकर झोपी गेले असावेत. संजीवनी मात्र त्यांचा विचार करत बराच वेळ जागी राहिली. त्यानंतर ती रोज रात्री तारकरांच्या येण्याची वाट पाहत बसू लागली. रात्री 2-5 मिनिटं लांबणाऱ्या त्या निव्वळ आवाजाच्या सोबतीची वाट पाहत. कंटाळवाणा रिकामा एकटेपणाचा दिवस कशी बशी रेटू लागली. कधी चुकून त्यावेळी झोप लागली असली तरी तिला नेमकी कुलपात चावी अडकवल्याचा आवाज यायचा आणि ती जागी व्हायची. रोज जवळजवळ तोच क्रम. चावी कधीच पहिल्या फटक्याला लागत नसे. थोडी खुडबुड खुडबुड, मग कडीची खडखड, मग त्यातच आवाज, धडधड धडपड, सांडलवण, त्याबरोबर न कळणारी बडबड, मग त्यातच कधीतरी जमिनीवर अंग टाकणं. का का पीत असेल हा माणूस? दुःख विसरण्यासाठी? कसलं दुःख असेल याला?
ते बोलून दाखवण्यासाठी सुद्धा कोणी भेटत नसेल का त्याला? तो पिऊन आल्यावर त्याला खाऊ घालण्यासाठी, निजवण्यासाठी कोणी मायेचा माणूस नसतंच का त्याचं? तारकरांच्या रात्री बेरात्री येण्याचा, त्यांच्या व्यसनाचा राग येण्याऐवजी संजीवनीला त्यांच्याविषयी सहानुभूती वाटू लागली होती. ती वाटते याबद्दल तिला स्वतःचा रागही येत असे. तारकरांचा विचार करायचा आपल्याला काही कारण नाही असं ती पुन्हा पुन्हा स्वतःला पटवून देत असे. आणि तरीही तिच्या अंधारलेल्या आयुष्यातला तारकरांचा कोपरा अधिकाधिक उजळत चालला होता. उजळता उजळता त्याची व्याप्ती वाढत चालली होती. याची एकच परिणती ठरली होती, कधी ना कधीतरी तारकरांची ओळख आणि मग नशिबात असेल तर मैत्री, नसेल तर कोण जाणे, कदाचित तारकर हा माणूस उतार वयाचा, माणूस घाणा, तिरसट असेल. ओळख सोडास, आपण त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केलेला देखील त्याला आवडणार नाही. तो लगेच काहीतरी लागट बोलून आपला अपमान करेल. पण ठीक आहे, संबंध एकदाच कायमचा तुटेल. तो कोण आहे, कसा आहे याविषयी तर्कवितर्क करीत बसायचा उद्योग उरणार नाही, हो ना? दिवसेंदिवस घरातच बसून राहिलेली संजीवनी मग एकदा संध्याकाळच्या सुमारास जिना उतरून खाली गेली. जिना आणि दोन बिऱ्हाडं यांच्यामधल्या मोकळ्या जागेत खालची दोन्ही कुटुंब गप्पा मारत बसली होती. हवेत उकाडा प्रचंड वाढला होता आणि पावसाला कधीही सुरुवात होईल अशी परिस्थिती होती. मोकळ्यावर हवा खात बसलेली ती मंडळी संजीवनी जिना उतरून येताच एकदम चापचूप झाली. संजीवनीला तरी गप्पा कुठे मारायच्या होत्या. तिने फक्त स्वतःला हवी असलेली माहिती विचारली. यापूर्वी तुम्ही कधी तारकरांना पाहिलंय का? त्याबरोबर त्यातल्या एका स्त्रीने आपल्या मुलांना बाजूला घेतलं आणि त्यांच्या कानावर ही चर्चा पडायला नको अशा पवित्र्यात ती त्यांना घेऊन आत निघून गेली. तिच्यामागून तिचा नवराही भेदरलेला उंदरासारखा संजीवनीकडे पाहत पाहत घरात चालता झाला. दुसऱ्या जोडप्याने तिने पुन्हा एकदा तेच विचारलं, तारकरांना पाहिलंय का तुम्ही? कसे आहेत ते? गृहस्थ धीर एकवटून बोलल्यासारखे बोलले, आमच्यापैकी कुणीच त्यांना अजून पाहिलेलं नाही. कसं पाहणार?
ते भलतेच उशिरा येतात, तेव्हा आम्ही कुणीच जागे नसतो. पण क्वचित त्यांची जड पावलं एक दोघांनी ऐकली आहेत. तो गृहस्थ जेमतेम एवढं बोलला न बोलला तोच त्याची बायको त्याला खेचून घरात घेऊन गेली. त्या रात्री उकाड्याचा कळस झाला आणि मग अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यातच वावटळ उठली. ढगांच्या गडगडाटाबरोबर वाऱ्याचा सोसाटा आणि दूर कुठंतरी काही काही मोडून पडल्याचा कडाकडाट ऐकू येऊ लागला. संजीवनी त्या रात्री झोपलीच नाही. मग तिच्या लक्षात आलं की आपण नकळत तारकरांची वाट पाहत बसलोत आणि कदाचित अशा या वादळी रात्री तारकर घरी येणारही नाहीत. पण नाही, ठराविक वेळेला कुलपाला चावी लावल्याचा आवाज ऐकू आला. पण आज आज का कोण जाणे कुलूप उघडायला नेहमीपेक्षा अधिक वेळ लागला. कितीतरी वेळ तारकरांची कुलपाशी खुडबुड खुडबुड चालली होती. शेवटी संजीवनीच्याने राहावेना. पुढे काय होईल ते हो, पण आज आज तारकरांना पाहायचंच असं तिने ठरवलं. ती पलंगावरून उठून दाराशी गेली आणि कडी काढून तिने दरवाजा सताड उघडला. वाऱ्याचं विव्हळणं एकदम तिच्या कानात घुसलं. बाहेर दाट काळोख होता. त्या काळोखातच संजीवनीनं शेजारच्या बिराडाच्या दाराशी जे काही उभं होतं त्याच्याकडे एकदा नजर टाकली, मात्र मात्र ती ती किंचाळच सुटली. भीतीने गोठलेल्या काळजातून निघालेला कानाचे पडदे फाडणाऱ्या त्या किंकाळ्या, हृदयाला धक्का बसून शरीर खाली कोसळेपर्यंत संजीवनी किंचाळतच होती, किंचाळतच होती. काय दिसलं, काय दिसलं असेल संजीवनीला, काय दिसलं? पण हे कसं सांगणार? ते सत्य तिच्याबरोबरच गेलं ना. हे शेजारचं बिऱ्हाड तारकरांचं, घरमालक म्हणाले. त्यांचा नवीन भाडेकरू बोलणं ऐकत होता खरा, पण त्या इमारतीतल्या कुठल्याच बिराडाशी त्याला काहीही देणं घेणं नव्हतं. आजवर त्याला माणसांचा मन विटवून टाकणारा अनुभव आला होता आणि आता आता अधिक अनुभव घेण्याची त्याला बिलकुल इच्छा नव्हती. तारकर सकाळी लवकर उठून कुठल्या तरी ड्युटीवर जाते, ती एकदम रात्री उशिरा परत येते. घरमालक त्याला सांगत राहिले, इथे झोपड्यापुरतीच ती येते म्हणा, त्यामुळे तसा तिचा काही त्रास नाही होणार तुम्हाला. आता तुम्ही जर तारकरशी ओळख वाढवण्याचा प्रयत्न केला तर मात्र.
तर मात्र कशाचा परिणाम काय होईल ते आपल्याला सांगता येतं का? घरमालक म्हणत होते. कथा इथे संपली आहे. रत्नाकर मतकरींची लघु गूढकथा तारकर. भेटूया पुन्हा.